महत्त्वाची आणि या क्षणाची ताजी बातमी अशी आहे की जो मृत्यू कोरोनामुळे झाला असं गेले काही दिवस आपण ऐकत होतो तसं नाहीये याचा खुलासा करण्यात आलाय. केईएम रुग्णालयानं सतरा मे रोजी दगावलेल्या रुग्णाच्या बाबतीत हा तपशील सार्वजनिक केला आहे. या निमित्तानं लोकांनी घाबरण्याचं कोणतंही कारण नाही असं सुद्धा केईएम रुग्णालयानं सांगितलंय. केईएम रुग्णालयामध्ये सतरा मे रोजी एका रुग्णाचा मृत्यू झाला. सदर रुग्ण हा कोरोनाबाधित असल्याची चर्चा अनेक ठिकाणी सुरू झाली. मात्र त्यानिमित्तानं केईएम रुग्णालयाच्या प्रशासनानं हा खुलासा करून जनतेच्या मनात असलेला गोंधळ मिटवला आहे. केईएम रुग्णालयानं याबाबत नेमकं काय सांगितलंय ते सांगतायत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे.
कोविड नाईन्टीन पुन्हा एकदा डोकं वर काढतोय का अशा पद्धतीने अफवा ज्या आहेत त्या समोर येताना दिसून येतो. त्या नेमकं त्या अफवा आणि बातम्या खऱ्या आहेत का याची पुष्टी करण्यासाठी, याची माहिती घेण्यासाठी आपण केईएम रुग्णालय या ठिकाणी आलो होतो. कारण की चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी एक रुग्ण जो आहे केईएम मध्ये दाखल झाला होता आणि सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी त्याचा मृत्यू झाला आणि मृत्यूचं कारण हे कोविड नाईन्टीन कोरोना व्हायरस आहे अशा पद्धतीने समोर आलं होतं. पण मात्र ज्यावेळेस आपण प्रशासनासोबत बातचीत केली तेव्हा त्यांनी सांगितलं की हो, तो कोविड नाईन्टीन होता, पण मात्र सध्याचं ज-, जे कोविड नाईन्टीन सुरू आहे त्याच्यासाठी वेगळी कारण आहेत, पण हा तो कोविड नाईन्टीन नाहीये जो दोन हजार एकोणीस मध्ये आणि दोन हजार वीस मध्ये चीनमधनं, अ, संपूर्ण देशामध्ये, भारतामध्ये आणि मुंबईमध्ये शिरकाव केला होता, तो हा कोविड नाईन्टीन मात्र नाही आहे. आणि त्यामुळे नागरिकांना, अ, नागरिकांना आणि मुंबईकरांना भयभीत होऊन जाण्यासाठी कुठलंच कारण नाही आहे. खरं पाहायला गेलं तर भविष्यामध्ये असा जो रोग आहे जो सर्दीमुळे, सर्दी खोकल्यामुळे होतो याच्यासाठी नाव देखील बदलण्यात येणार अशी देखील एक माहिती जी आहे ती मिळत आहे. कारण की लोक जी आहेत कोविड नाईन्टीन पॉझिटिव्ह अशा पद्धतीने जेव्हा, अ, कानावर जातं तेव्हा लोक घाबरून जात असतात. कोणीही भयभीत होऊन जाऊ नये आणि सोबतच मुंबईमध्ये कोरोनाचे रुग्ण वाढत आहेत अशा पद्धतीच्या बातम्या ज्या आहेत त्या देखील फेक आहे असं प्रशासनाने जे आहे आपल्याला सांगितलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुख सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.
यावर विजय वडेट्टीवार यांनी काय म्हटलंय पाहूया.
काल झालेल्या केईएमच्या सापडलेल्या रुग्णातून हा प्रवेश कोरोनाचा झालेला आहे किंवा कोरोना प्रवेश करतो आहे हेच संकेत आता त्या दोन रुग्णांच्या रिपोर्टवरून दिसत आहे. त्यामुळे जरी याची ग्रॅव्हिटी किती आहे हे आता नाही तरी जनतेने मात्र आता पुन्हा स्वतःसाठी स्वतःची सुरक्षा करण्याच्या दृष्टीनं पाऊल उचललं पाहिजे आणि सरकारने सुद्धा हा विषय अत्यंत गांभीर्याने घेतला पाहिजे.